बघा, एक आगगाडी एकसमान वेगाने 360 किलोमीटर अंतर जाते, परंतु तिचा वेग ताशी 15 किलोमीटरने वाढवल्यास तिला तेवढेच अंतर जाण्यासाठी 2 तास कमी लागतात. तर गाडीचा सुरुवातीचा ताशी वेग काढा असा प्रश्न कधी कधी लेकरांनो बाय ऑप्शन प्रश्नाच्या उत्तराप्रत जाणं शिका. लक्ष द्या. सुरुवातीचा ताशी वेग 45 किलोमीटर प्रति तास समजू. इथं वेळ बराबर अंतर भागीला वेग हे सूत्र आहे. ओके, अंतर 360 किलोमीटर याला भागीला हा वेग बाय ऑप्शन उत्तराप्रत जाणं शिका. उत्तर 45 किलोमीटर प्रति तास. हा भाग द्या, 9 5 45 आणि 9 चौक 36, त्यावर हे 0, हा भाग 8 न जातो, म्हणजे इथं 8 तास हा वेळ आहे. आता गणित म्हणते वेग ताशी 15ने वाढवल्यास तेवढेच अंतर जाण्यासाठी गाडीला 2 तास कमी लागतात. इथं वेळ 6 तास येतो का? प्रश्न सुटला. इथं अंतर भागीला वेग हे सूत्र आहे वेळ काढण्याचं. अंतर 360 भागीला वेग 15 किलोमीटरने वाढवायचा, पूर्वीचा अर्थात सुरुवातीचा वेग 45 किलोमीटर प्रति तास, 15 किलोमीटरनं वाढ 45 अधिक 15 60, 15 किलोमीटर प्रति तास वाढवून. ओके, या शून्याला हे शून्य, 6 6 36, इथं 6 तास हा वेळ आला. 8 तास आणि 6 तास यामध्ये 2चा फरक. वेग ताशी 15 किलोमीटरने वाढवल्यास तेवढेच अंतर जाण्यासाठी त्या गाडीला 2 तास कमी लागताना दिसतात. म्हणून प्रश्न गाडीचा सुरुवातीचा वेग 45 किलोमीटर प्रति तास हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.